नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की पाठीमागील एक 5-7 दिवसापासून कुर्डू गावामधली जी घटना वारंवार विविध प्रकारे विविध माध्यमाच्या माध्यमातून हाताळली जात आहे, त्याच्यावर मतमतांतरे व्यक्त केले जात आहेत, चर्चासत्र घडवून आणले जात आहेत, कोण खरं कोण बरोबर कोण चुकीचं, ह्या संदर्भात जे काही विविध मतमतांतरे माध्यमांच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून तसेच स्थानिक रहिवासी परिसरातील लोकांच्या माध्यमातून व्यक्त केले जात आहेत, त्याबाबत थोडंसं सांगावं असं वाटतं आहे. आज आपल्या माढा मतदारसंघाचे खासदार साहेब धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांचाही व्हिडिओ खूप प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे आणि त्याच्यावरती देखील उलटसुलट प्रतिक्रिया येत आहेत. संजय मामा शिंदे असतील, त्यांचं नाव त्याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. त्यांचं डायरेक्ट नाव जरी घेतलेलं नसेल तरी इनडायरेक्टली मोहिते पाटलांचा रोख त्यांच्यावरतीच आहे. तर चुकी कोणाची होती हे जे सर्वांना माहितीच आहे आणि नसेल तरीही सांगतो, चुकी त्या शेतकऱ्यांची आहे का? आज 10 वर्ष झालं त्या कापरी वस्तीकडे जाणारा रस्ता नाही आहे. त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांना येण्या जाण्यासाठी एकच रस्ता आहे आणि त्या रस्त्याने जाणं येणं, चालत जाणं देखील कठीण आहे. मग त्या रस्त्यावरती 5 ते 10 गाड्या मुरुम लागत होता. फक्त 5 ते 10 गाड्या मुरुम टाकला की तो रस्ता किमान सध्याच्या पावसाळ्यामध्ये व्यवस्थित ये जा करण्यासारखा होत होता. आता मित्रांनो तुम्ही विचार करा, 5-10 गाड्या मुरुम टाकण्यासाठी ग्रामपंचायतीची परवानगी घेतलेली आहे, स्थानिक रहिवाशांनी वर्गणी लोकवर्गणी गोळा केलेली आहे आणि त्या माध्यमातून हे काम सुरू होतं. आज विचार करा, एखाद्या वस्तीकडे जाणारा जो पानंद रस्ता आहे त्या रस्त्यावरती 5-10 गाड्या मुरुम लागतोय फक्त, आणि तो मुरुम गाव ग्रामपंचायतीच्या तळ्यामधूनच काढला गेला आहे. काय कोणाच्या खाजगी मालमत्तेतून काढलेला नाही किंवा कुठून काय आणलेला नाही. तर ज्यावेळेस हे रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळेस कुणीतरी अंजली कृष्णा मॅडम यांना माहिती दिली की अशा ठिकाणी काहीतरी एकदम मोठी घटना घडते आहे. आता विचार करा, आजपर्यंत असं कधी ऐकलंय का की पोलीस प्रशासनाने नदीमध्ये गेले, तळ्यामध्ये गेले, कुठं धरणामध्ये गेले आणि पोलीस प्रशासनाने तिथं जाऊन बोटी उडवल्या, हे केलं, असं होत नाही. तर ही सदर कारवाई महसूल विभाग करतो आणि महसूल विभाग त्या त्या गावामध्ये असलेल्या तलाट्याला, ग्रामसेवकला, तिथल्या कोण असेल ते अधिकाऱ्याला घेऊन करत असतो. त्यांच्या माहितीनुसार ही कारवाई होत असते. परंतु कुर्डूमध्ये तसं घडलेलं नाही. तलाठी आहेत बाहेरगावचे, एक आहे कुठल्या शहराचा, एक आहे दुसऱ्या कुठल्या तरी गावचा. त्यांनी माहिती दिली कृष्णा मॅडम यांना. त्यांच्या माहितीनुसार कृष्णा मॅडम कुर्डू गावामध्ये येतात, ते पोलीस प्रशासनाचे अधिकारी आहेत आणि मुरुम उत्खनन चालू आहे असं त्यांना दाखवलं जातं, ती तिथे येतात आणि त्याच्यानंतर तहसीलदार वगैरे हे लोक येतात.
अहो तुम्ही विचार करा, मुद्दा काय आहे, शेतकऱ्यांचा विषय काय आहे, त्याच्यावरती कुठल्या पद्धतीने चाललंय काय. ज्यावेळेस ही प्रशासन त्या ठिकाणी आलं, आज कृष्ण मॅडमचा बॉडीगार्ड त्या टिप्परच्या ड्रायव्हरला डायरेक्ट रिव्हॉल्वर लावतो, हॉकी स्टिक काढल्या जातात, शेतकऱ्यांना मारायला त्यांना पळवलं जातं, अक्षरशः घाबरून शेतकरी तिथून पळून गेलेले आहेत. ही खरोखरी घटना घडलेली आहे. आणि ही अशी घटना घडल्यानंतर तिथल्या ग्रामस्थांनी, गावचे जे पुढारी लोक आहेत, जे कोणी असतील त्यांनी त्यांना फोन करून सांगितले की असंच झालंय, काम थांबलं गेलेलं आहे. आता ती जी टिप्पर पकडलेली आहे ती स्थानिक टिप्पर आहेत, करून खाणारे लोक आहेत ती, त्यांचे टिप्पर तिथं पकडले गेलेले आहेत. बरं, ते काय अवैध मुरुम उपसा करत होती का? नव्हती. ग्रामपंचायतीच्या तळ्यामधून मुरुम माती काढणं आणि ग्रामपंचायतीच्या हद्दीमधील पाणंद रस्त्यासाठी वापरणं हे कायदेशीर कायद्यानुसार ग्राह्य आहे, तसे GR उपलब्ध आहेत, त्या पद्धतीने ते काम सुरू होतं. परंतु या प्रकरणाला चुकीच्या पद्धतीने हाताळल्या गेल्यामुळं फक्त विषय एवढाच झालेला आहे की अजित पवार साहेबाला फोन केला गेला आणि अजित पवार साहेबाची बोलण्याची भाषाशैली सगळ्याला माहितीच आहे, त्यांनी तसं भाषा वापरायला नाही हवी होती. परंतु जर एखादा IPS अधिकारी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला जर ओळखत नसेल तर थोडा अपमानास्पदच आहे असं मला वैयक्तिक वाटतं. मी त्या वादात पडत नाही, फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, कुर्डू ग्रामपंचायत हद्दीमध्ये कुर्डू ते उजनी हा रस्ता देखील अत्यंत दुरावस्थेमध्ये आहे. कापरे वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याची तीच परिस्थिती आहे. आणखी इतरत्र भागात बी परिस्थिती रस्त्याची खूप खराब आहे. आता एक पाऊस थांबला ठीक आहे, आज 4-2 दिवसांनी पाऊस पडणारच आहे. पाऊस आल्यानंतर अक्षरशः त्या रस्त्याने जाणं येणे देखील कठीण आहे. आदरणीय खासदार साहेब, आपल्याला मी निवेदन दिलेलं आहे. माननीय सध्याचे आमदार साहेब नारायण पाटील साहेब, आपल्याला विनंती आहे, आपल्या मतदारसंघातला हा प्रश्न आहे, आपण साधी प्रतिक्रिया देखील दिली नाही. संजय मामा शिंदे गायब झालेले आहेत, धैर्यशील मोहिते पाटलांनी येऊन त्यांच्या पद्धतीनं काय प्रतिक्रिया द्यायची ती दिलेली आहे. परंतु या तिन्ही चारही लोकप्रतिनिधीमध्ये आजी माजी लोकांनी कुणीही असं म्हटलं नाही की कुर्डू भागात असतील किंवा ग्रामीण भागात जिथं पण रस्त्याची एवढी कठीण बिकट परिस्थिती आहे त्या ठिकाणी आम्ही 100% मार्ग काढू, आमचा निधी वापरू, कुठून तरी निधी आणू आणि तुमचे रस्ते निर्माण करून देऊ. अहो आपण फक्त येत आहे फक्त मतं मागण्याशिवाय तुम्ही फिरकच नाही झाले गावाकडं. हां, कुर्डू ग्रामपंचायतीने मोहिते साहेब तुम्हाला 50 तरी मतं दिलीत का नाही? अहो तुम्हाला पुढल्या वेळेस तिथं 5000पेक्षा जास्त मतदान मिळावं ह्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो. कुर्डू ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जी काही प्रलंबित कामे आहेत ते आपण पुढाकार घेऊन करावी. तसेच मी आपल्याला कुर्डवाडीच्या CCTVचा प्रश्न दिलेला आहे, त्याला निधी मागितलेला आहे. तसेच भीमनगर ते अवताडे वसाहत रस्त्याचं खडीकरण आणि मजबूतीकरण करण्यासाठीचा निधी मागितला आहे. आज 3 महिन्याचा कालावधी होत आला, आपल्याकडून कसले उत्तर आलेलं नाही. तर माझी मोहिते पाटील साहेब आपल्याला विनंती आहे, सध्याचे आमदार नारायण आबा पाटील साहेब तुम्हाला विनंती आहे, तसेच संजय मामा शिंदे यांना सुद्धा आपल्याला विनंती आहे. आपण सध्या विरोधी पक्षात जरी असला तरी प्रशासनामध्ये आज पण आपले चांगले हे हितसंबंध आहेत, त्या संबंधाचा वापर करून ही जी काय सध्याच्या जी काय नागरिक समस्या या आपल्या भागामध्ये आहेत, त्या सोडवण्यासाठी सहकार्य करावं. शेतकऱ्यांची बाजू कुणीतरी घ्यावी एवढीच माझी म्हणणं आहे. मुद्दा भरकटून उगीच गावाला विलन करू नका एवढं फक्त विनंती आहे. आणि ही चर्चा आता थांबवावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला गणेश घुगे.